नमस्कार. आज आपल्या ह्या विद्यादीप विद्यालय शाळेत आज श्रावणी शुक्रवारचे नियोजन केले आहे. तर आम्ही आमच्या वर्गामध्ये Sevayachi Kheer बनवणार आहोत.
खीर बनवण्यासाठी आम्ही गव्हाच्या शेवया वापरत आहे.
खीर बनवण्यासाठी दूध सुद्धा लागते, म्हणून आम्ही दूध सुद्धा आणलेले आहे.
खीरमध्ये टेस्ट चांगली लागण्यासाठी आम्ही ड्रायफ्रुट्स वापरत आहे. काजू, बदाम, मनुके, चारोळ्या, पिस्ता, इलायची.
आणखी त्याच्यात आम्ही तूप सुद्धा वापरणार आहोत.
खीरमध्ये टाकण्यासाठी साखर आणली आहे.
खीर बनवण्यासाठी आपण पहिलं टोप घेतलेला आहे. हा खलबत्ता आहे, त्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट कुटणार आहोत. हे पलिते घेतलेले आहेत.
मी आता बदाम कुटत आहे.
प्रथम आपण शेवया भाजण्यासाठी थोडासा तूपचा वापर करत आहोत.
इलायच्या बाटल्या.
आपण शेवया बारीक करून ह्याच्यात टाकणार आहोत. आणि हलवणार आहोत. शेवयांना लाल कलर येईपर्यंत आपल्याला हे भाजायचे आहे. तुम्ही बघू शकता.
आता अशा प्रकारे मी असं शेवया भाजून घेतल्या आहेत. आता आपण एका ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. आता आपण ड्रायफ्रूट भाजण्यासाठी थोडंसं तूप टाकणार आहोत. बस. टाकते. त्याच्यामध्ये काजू टाकणार आहोत.
हो सर, हा घ्या तुला.
आता मी काजूच्या नंतर पिस्ता टाकत आहे आणि याला मस्त परतून घ्यायचं आहे.
आता मी चारोळी टाकते. ड्रायफ्रूट घेतलेले आहे, ते आता आपण चांगल्या प्रकारे भाजून घेत आहोत.
हे हलकं दुधाची पिशवी पडेल.
प्रकारे आपण ड्रायफ्रूट भाजून घेतलेले आहे.
तर आता आपण दूध टाकणार आहे खिरीसाठी उकळायला.
ह्याच्यात आम्ही जराशी वेलची टाकणार आहोत. उकळलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकणार आहोत. नंतर आपण ड्रायफ्रुट्स टाकणार आहोत. आपण नंतर अशी टाकणार आहोत. अशा प्रकारे आपली शेवयाची खीर रेडी झालेली आहे.
तर आम्ही वर्गात खीर बनवली आहे, ती तुम्ही टेस्ट करून सांगा आमची खीर कशी झाली. चमच्याने घ्या ना.
किती वेळा हात धुवायचे?
तुम्ही टेस्ट करून सांगा कशी झाली. भारी झाली.
सांगा.
वर्गात खीर बनवली आहे, ही खीर कशी झाली ते आम्हाला टेस्ट करून सांगा.
थांबा थांबा थांबा.
तर कशी झाली?
एक नंबर.
एक नंबर ना?
एक नंबर.
खीर बनवली आहे, तर तुम्ही सांगा टेस्ट करून ही खीर कशी झाली.
मी घे, मी घे, मी घे, मी घे.
खीर.
ए थांबा, ए सावळा.
कशी झाली टेस्ट करून सांगा आम्हाला. आम्ही आमच्या वर्गातल्या वर्गात खीर बनवली आहे, ही खीर टेस्ट करून सांगा कशी झाली. वर्गात खीर बनवली, टेस्ट करून सांगा. वर्गात कशी बनेल? आम्ही वर्गात खीर बनवली आहे, ही टेस्ट करून सांगा कशी झाली.
भारी बनवले, वास काय येते यांच्या वर्गात.
खीर बनवली आहे, सांगा कशी झाली? भारी झाली. कशी झाली टीचर?
बोला टीचर, आता कशी आहे?
छान आहे, छान आहे. हे बघा, मी खीर खातोय. लय भारी खीर झाली हा.
मस्त, एक नंबर.
जसं की आज श्रावणी शुक्रवार निमित्ताने आमच्या शाळेमध्ये, म्हणजे जसे की माझ्या शाळेमध्ये श्रावणी शुक्रवार हा सण होता. त्यामध्ये आम्हाला विविध पदार्थांचा उपक्रम होता. त्यामध्ये आम्हाला वेगवेगळे सांस्कृतिक पदार्थ बनवायचे होते. त्यामध्ये आमचा वर्ग कुसुमाग्रज याने Sevayachi Kheer हा पदार्थ बनवला होता. आम्ही खूप मजेत खीर बनवली व ती खीर खूप चांगली झाली होती. आम्ही मजेत खीर बनवली, खाल्ली व बाकीच्या इतर शिक्षकांना सुद्धा खूप आवडली व विद्यार्थ्यांना सुद्धा खूप आवडली. व अशीच खीर आम्हाला खूप म्हणजे खीर बनवताना असा अनुभव आला की आपण सुद्धा हे घरी बनवायला पाहिजे. धन्यवाद.